बाबा, आज बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी कोल्हापूरचे <OK>. फक्त घोषणा न करता त्यामध्ये भूमिका घ्यायला आमची अपेक्षा आहे म्हणून आजच्या चक्काजाम आंदोलनानंतर राज्य एकवीस तारखेला साडेतीन वाजता बैठक या ठिकाणी बोलवलेले लेखी पत्र आम्ही वर्तमानपत्रात वाचत होतो बैठक काय परंतु लेखीपत्र नव्हतं त्यांनी लेखीपत्र दिलेलं आमचं आंदोलन थांबण्यास विनंती केलेलं आहे आमची भूमिका एवढीच आहे की राज्य शासनानं कणखरपणे केंद्रामध्ये ही भूमिका मांडावी जेणेकरून पुराचा धोका आमच्या तीन जिल्ह्यावरचं संकट हे दूर होईल हे आंदोलन सर्व पक्षीय आम्ही ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी मी मी अनेकांना फोन करून स्वतः सांगितलं सर्व पक्षीय आंदोलन आहे सगळेजण आपण घ्या आणि त्यामुळं सरकारमध्ये सत्ताधारी आमदार असू देत किंवा आम्ही असू आमच्या सगळ्यांची भूमिका या ठिकाणी ठाम आहे की हे वाटली नाही पाहिजे त्यामुळे सगळेच ही भूमिका मांडतील अशी आम्हाला खात्री आहे बैठकीला जर निघाला नाही ऑलरेडी या बैठकीमध्ये योग्य निर्णय नाही निघाला तर आम्ही अगदी अलमट्टीवर धडक मारण्याची आमची तयारी बदलण्याबाबत नाही वडनेरी कमिटीच्या अहवालामध्ये काही जे निकष आलेले आहेत किंवा काही गोष्टी आलेल्या आहेत त्या काही योग्य असतील परंतु अलमट्टी बाबतीत त्यांचं जे काय या ठिकाणी अभ्यास आहे मी त्यांच्या अभ्यासावर बोलणार नाही ते सिनियर अधिकारी राहिलेले आहेत परंतु आमचं दुमत आहे त्या अलमट्टीच्या विषयावर त्यांनी जे म्हटलेलं आहे की पुराचा फटका बसणार नाही त्याच्यावर आमच्या सगळ्यांचं दुमत आहे त्यामुळे त्या कमिटीचा अहवाल कुठंतरी कर्नाटक सरकार उद्याच्या भविष्य काळ देईल त्यामुळे तो वडनेरे कमिटी रद्द ही भूमिका शासनाने घ्या शेवटी प्रत्येक सरकार त्यांची भूमिका मांडतोय आमची अपेक्षा आमच्या सरकारनं आमची भूमिका खरं मिळालेली आहे ती आंध्र प्रदेश आणि तेलंगणामुळे आमचं म्हणणं तेच आहे या बैठकीमध्ये निदान खरं पाहिजे की महाराष्ट्राची भूमिका काय आहे कोर्टात सामील झाले का महाराष्ट्राचं तेलंगणा कोर्टात गेलेलं आहे तर हे सगळं बैठक झाल्याशिवाय आम्हाला त्याची उत्तरं मिळणार नाही कारण की मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे उपमुख्यमंत्री है, जलसंपदा मंत्री बोलत आहेत पण तो पण येत नाही तो पण आम्हाला विश्वास आहे